देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वरती का तुम्ही एवढं तुटून पडता, काय कारण आहे? तर त्याची जात. अरे पण त्याच्याकडे विजन आहे ते बघा ना. तुम्हाला गेल्या चाळीस पन्नास वर्षात जमलं नाही. प्रस्थापित पुढाऱ्यांना मुख्यमंत्री म्हणून तुम्ही महाराष्ट्रात काम केलं, तुम्ही व्हिजन देऊ शकला नाही, महाराष्ट्रामध्ये विकास नाही करू शकला. माझे नेते आहेत म्हणून मी बोलत नाही, ही वस्तुस्थिती आहे की त्यांच्याकडे काहीतरी वेगळ्या कल्पना आहेत, संकल्पना आहेत. या संकल्पना सत्तेत आणण्याची क्षमता आहे, त्याचा अंमलबजावणी करण्यासाठी रात्रीचा दिवस करतात आणि त्यांचं राजकारणामध्ये चांगलं चालतंय, केंद्रामध्ये चालतंय, राज्यामध्ये चालतंय. एक विजनरी नेता आहे, असा नेता झालाच नाही महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून. मी अत्यंत जबाबदारीने बोलतोय, माझा नेता आहे म्हणून मी बोलत नाही, पण अत्यंत जबाबदारीने बोलतोय. या महाराष्ट्राचा सर्वकष विचार करणारा, मराठवाड्याचा, विदर्भाचा, खानदेशाचा, पश्चिम महाराष्ट्राचा, कोकणाचा, मुंबईचा, सर्व विभागाचा, सर्व समाजाचा. मराठा समाजाला काय पाहिजे? मराठा समाजाला कुठल्या मुख्यमंत्र्यांनी दिलं? नाही दिलं. परत आता त्यात गेलं तर परत वाद, उद्या माझे परत नाही, तुम्हाला माहित आहे, पण परत तुम्हाला माहित आहे सगळी लोक.
यशवंतराव, शरद पवार. वाद.
हे कसं असतंय, या महाराष्ट्रामध्ये काही लोक ठरवून मोठी केलेली आहेत, ठरवून मोठी केलेली आहेत. परंतु आपण तेव्हा बोललो मग तुझी लायकी काय, तू एवढा कशाला बोलतोय? अरे तुम्ही केलं काय हे दाखवा ना. पवारांची चार कामं तुम्ही असे दाखवा ना. महाराष्ट्रामध्ये चार वेळा मुख्यमंत्री होता की ज्याचा रोज लाखो लोकांना फायदा होतो. मी देवाभाऊची कामं सांगू शकतो ना. जलयुक्त शिवारसारखं काम अठ्ठावीस हजार गावामध्ये काम झालं. आज तिथं माझं पडळकरवाडी गाव, जिथं दोन पिकं निघत होती तिथं तीन पिकं निघतात, तिसरं पीक दरवर्षी एक वाढतंय. हे आमूलाग्र बदल करणारं काम आहे ना.